जेव्हा अफजल खान तुळजापूरच्या भवानी मातेला हात लावतो विजापूरचा दरबार भरलेला होता आदिलशहा तखतवरती बसला होता त्याची आई बडी साहेबीन संतप्त होऊन सज्जात उभी होती त्या शिवाजी शिवाजीराजाने आदिलशहाचे गड काबीज केले मुलूक बळकावले कल्याण खजिना लुटला त्या शिवाजीराजाची गय करायची किती दरबारात शिवाजी राजांच्या पराभवासाठी पैजेचे वेडे ठेवलेले होते पण सारे सरदार मात्र चुपचाप हात मागे घेऊन उभे होते साऱ्यांच्या नजरा जमिनीला खिळलेल्या होत्या एवढ्या सगळ्यांच्या नजर टाकून खान अफझल दखताकडे जात होता खान जाऊन तखतासमोर उभा राहिला अदिलशहाला त्यानं मुजरा केला एक नजर साऱ्या दरबाराकडे फिरवली त्याच्या नजरेमध्ये तुच्छता होती तो गर्जत बोलला त्या शिवाजीराजांची गर्दन मारून तुमच्यासमोर हजर करतो पाहता पाहता त्यानं त्या तब्बकातले वेडे उचलले मोहसिन खान हसन खान सिद्दी हिलाल अंकुश खान या सर्वांसोबतच पांढरे नाईक घोरपडे यांच्यासारखे हिंदू देखील होते खानचा मुलगा फाजल खान आपल्या दोन भावासमवेत खानासमोर उभा होता विजापूर बाहेर खानाची छावणी तयार होती आपापली पथके घेऊन सरदार सामील होते छावणीतील पूर्ण तयारी होताच एके दिवशी छावणी उठली तुतार्या नगारे झळू लागले उन्हाचा तडाखा असताना देखील खानाचे सैन्य राजांच्या पराभव करण्यासाठी धूळ उडवीत चालले होते विजापूरपासून अवघ्या दोन अडीच कोसावरती खानाची प्रथम छावणी केली गेली रात्री खानाने आपल्या शामियानामध्ये सर्व सरदारांना एकत्र केले खानाचा वकील कृष्णाजी भास्कर खानाशेजारी उभा होता खानाने सर्वांवर ती नजर फिरवली तो म्हणाला आम्ही शिवाजी महाराजांवरती नजीकच्या मार्गाने चालून जाणार नाही तुळजापूर पंढरपूर यावरून वाईला जायचा असा आमचा इरादा आहे दुसऱ्या दिवशी आपल्या सैन्यासह खान तुळजापूरच्या वाटेला निघाला वाटेत जात असताना डोंगर कपारीमध्ये वसलेल्या तुळजापूरच्या भवानीच्या मंदिराचा कळस दिसत होता खान गावात येत आहे ही बातमी गावातील लोकांना कळताच गावातील लोक सैरावैरा पळू लागले खान तुळजापूरला आला हत्तीला शेंडी लावण्यात आली खान उतरला त्यानं सर्वत्र नजर फिरवली आणि म्हणाला या जागेला हिंदू लोक फार मानतात ना कृष्णाजी भास्करला थोडीशी कल्पना आलेली होती तो हात जोडून खानला म्हणाला खानसाहेब आम्हा हिंदूंना या जागे दुसरी पवित्र जागा नाही जसं आपल्यासाठी मक्का पवित्र आहे तसंच आमच्यासाठी तुळजापूर पण आता मात्र खानाचे खरे रूप प्रकट झाले होते खामोश हाच तो शिवाजीराजांचा देवना कृष्णाजी भास्कर म्हणाले जी पण या स्थानाला धक्का लागला तर आपले हिंदू सरदार भितरतील तेव्हा खान बोलला आमच्या विरुद्ध भितरण्याची ताकद कोणाची आहे खानाने तुळजापूरकडे बोर्ड दाखवले बेचिराग करा हे पूर्ण गाव आणि हे मंदिर देखील खान वरडला आता त्या गावावरती दिन दिन म्हणत त्यांचे सैन्य उलटले पाहता पाहता तुळजापूर दिसेनासे झाले खान धीम पावले टाकीत पायऱ्या उतरून गेला तो देवीच्या गाभाऱ्याच्या दिशेने निघाला होता देवीच्या देवळात भोपे खानाच्या पुढे आले पण खानाने त्यांना हकलून दिले आता खानाने मूर्ती पुढे प्रवेश केला तुळजापूर भवानी आई समोर उभी होती भवानी आई शांतपणे अफझलकडे पाहत होती देवीकडे पाहत खान मात्र मोठ्याने हसला साऱ्या गाभाऱ्यामध्ये तो आवाज घुमू लागला होता खान वरून बोलू लागला ए भूते खापरान बता मुजे तेरी करामत बता तेरी हजमत असं म्हणत खानानं हात उचलले मूर्तीवरती घाव पडला आई तुळजाभवानीची मूर्ती बंगली प्रत्येक प्रहार बरोबर खान हसत होता देवीचे देऊळ तुटले गेले खानाने देवीसमोर गाय मारली खानाचा राग आता शांत झाला होता असे सांगितले जाते की जेव्हा खान तुळजापूर लुटण्यासाठी येत आहे हे कळले तेव्हा पुजाऱ्यांनी देवीची खरी मूर्ती लपवून ठेवली होती त्या जागी दुसरी मूर्ती ठेवली होती पण मित्रांनो एक गोष्ट मात्र नक्की आहे त्या खानासमोर आई भवानी नव्हतीच कारण माता भवानी कधीच जाऊन बसली होती शिवरायांच्या वाघनखामध्ये देवी कधीच निघाली होती खानाचं मुंक छाटणाऱ्या संभाजी कावजीच्या तलवारीमध्ये वास करायला त्याने दुष्कर्म तुळजापूरमध्ये सुरू केलं होतं पण त्याचा शेवट प्रतापगडच्या पायथ्याशी होणार होता हे होता। त्या दिवशीच नक्की झालं होतं ज्या दिवशी त्या खानानं देवीच्या मूर्तीला हात लावला जय भवानी आता खानच्या डोळ्यासमोर होते ते पंढरपूर महाराजांचा मुक्काम राजगडाच्या पायथ्याशी राजांनीच वसवलेल्या शिवापट्टम या गावी होता मित्रांनो सईबाई राणीसाहेबांची दिवसेदिवस खालावत जाणारी तब्येत पाहून हवा फेर म्हणून राजगडाच्या पायथ्याशी शिवापट्टनाम वाड्यात सईबाई राणीसाहेबांना आणून ठेवले होते तेथे मा साहेब जिजाऊसुद्धा होत्या मा साहेब जिजाऊंनी विचारले खानाची काही बातमी तेव्हा राजे म्हणाले खानाने विजापूर सोडला आहे राजे सरदारात आले रघुनाथ पंत फिरगोजी तानाजी ही मंडळी मागोमाग होती राजे म्हणाले अफजल खान आमच्यावरती सवारी करण्यासाठी निघाला आहे त्याच्यासोबत दहा हजार फौज आहे पुढेच घोडदळ आहे त्यांना विजापूर दरबारात आम्हाला पकडून आणतो असा विडा उचलला आहे खानाची तयारी ऐकली तर खान सामोपचाराने असे वाटत नाही तेवढ्यात विश्वासराव आलेच वर्दी घेऊन शिपाई आत आला विश्वासराव म्हणजेच बहरजी नाईकांच्या गोठातील एक विश्वासराव जेव्हा आत आले तेव्हा आतल्या दरवाजा जिजाऊ देखील आत आल्या विश्वासरावांनी राजांना मुजरा केला मासाहेब म्हणाल्या विश्वासराव काही चांगली बातमी आणली आहे का विश्वासराव मात्र काही न बोलता उभे होते तेव्हा राजांनी विश्वासरावांना विचारले सांगा विश्वासराव काय झालं महाराज बातमी चांगली नाही खानानं वाकडी वाट पकडली आणि तो तुळजापूरला गेला त्यानं तुळजापूर लुटलं खानभावानी मातेच्या देवळात गेला तुळजापूरची भवानी खान्नानं फोडली हे ऐकून मासाहेबांचे डोळे भरून आले त्यांच्या सर्व शरीरावरती काटा आला मित्रांनो डोळ्यातून संतापाच्या लाटा ओसरू लागल्या होत्या आपली मुठी आवडत राजे म्हणाले खानानं आमचं कुलदैवत फोडलं अना आम्ही शांतपणे ऐकत आहोत त्या खानाची मजल इतवर जाईल असं वाटलं नव्हतं राजाने पण आता खान तुळजापूरला लुटून पंढरपुढे पंढरपूरकडे वळाला आहे पापाचे घडे पुरे करूनच खान येणार असं वाटत आहे तेव्हा विश्वासरावांकडे वळून राजे म्हणाले विश्वासराव तुम्ही जा खान कुठेतरी फिरला तरी त्याची छावणी मात्र वाईलाच होईल पंढरपूरपासून वाईपर्यंत आपली नजर बसवा फकीर संन्याशी नावेशातील माणसे हिंदू देत विश्वासराव राजांना मुजरा करून गेले त्यानंतर राजे म्हणाले की एवढा निसर्ग आमचा पाठेरा असताना भयाचं कारण काय आहे खान कितीही लवकर आला तरी तो वाईला पाऊस पावसातच येणार पावसाळा संपेपर्यंत त्याला मात्र हालचाल करता येणार नाही एवढी उसंत आपल्यासाठी पुष्कळ आहे दुसऱ्या दिवशी राजांचं शिवापठणाचा मुक्काम राजगडावरती हलवला राजगड्याच्या तिन्ही माचानचा बंदोबस्त केला गेला आता वरचे वर, वर खानाच्या बातम्या येत होत्या त्यातच एक बातमी आणखीन आली खानानं पंढरपूरच्या देवस्थानामध्ये उपद्रव केला ही बातमी ऐकून शिवाजीराजांना दुःख झालं जय भवानी जय शिवराय कमेंटमध्ये जाता जाता जय जिजाऊ जय शिवराय लिहिला विसरू नका तोपर्यंत धन्यवाद